मनसेच्या स्वयंरोजगार वाळवा तालुका अध्यक्षपदी भास्कर चव्हाण यांची निवड. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाची स्थापना 9 मार्च 2006 झाल्यापासून आजपर्यंत पक्षाशी एकनिष्ठ राहून गावात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची शाखा 10 मार्च 2016 साली स्थापन केली. त्यावेळचे जिल्हाध्यक्ष माननीय चंद्रकांत खराडे मेहरबान आणि जिल्हा उपाध्यक्ष तानाजीराव सावंत फायटर, आत्ताचे जिल्हाध्यक्ष तानाजीराव सावंत यांच्या नेतृत्वाखाली नेर्ले गाव आणि परिसरात चव्हाण यांच्या कामाचा धडाका पाहून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विभागाध्यक्षपद दिले. त्यानंतर 2012ला महाराष्ट्र नवनिर्माण सेना रोजगार आणि स्वयंरोजगार विभागाच्या वाळवा तालुका अध्यक्षपदी माझी निवड केली आणि आज पुन्हा एकदा निवड केली आहे. पक्षाने विश्वास ठेवून चव्हाण यांची पुन्हा निवड करण्यात आली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष मान्य श्री तानाजी सावंत फायटर साहेब यांनी केली आहे. इस्लामपूर शहराध्यक्ष मान्य श्री सनी खराडे मेहरबान आणि दीपक जाधव उपस्थित होते. चव्हाण यांच्या या निवडीबद्दल वाळवा तालुका परिसरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.